सकाळी उठल्यानंतर ही गोष्ट जो खाईल त्याला माता लक्ष्मी करोडपती बनवेल. सकाळी उठल्यानंतर जो ही एक गोष्ट खाईल त्याच्या घरात भरपूर पैसा येईल. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आपण त्या चुका चुकूनही करू नयेत, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरतात. तर मित्रमैत्रिणींनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा, यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो व्यक्ती खातो त्याच्या घरात धनवैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच करोडपती होईल. माता लक्ष्मीची कृपा त्याला प्राप्त होते. तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्याच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्याला धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. पण आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्याकडे धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतः असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळा येतो. जर तुम्ही ही सकाळी उठल्यानंतर अशी काही कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जी तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत कामे. चला तर मग कोणती आहेत ही कामे ही तुम्ही सकाळी उठल्याबरोबर करायची नाहीत. प्रत्येक व्यक्तीने सकाळच्या वेळी उपाशीपोटी कोणती गोष्ट खाल्ल्याने संपूर्ण धनसंपत्ती प्राप्त होते. त्यातली पहिली गोष्ट, आरशात स्वतःला पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख केला आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपला स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देणे. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. 2. सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन.
आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार अंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. त्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी धुवा. 3. स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक गोष्टींचा, अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. 4. गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथेनुसार गंगा हीच अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे. म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याचा तांब्या थोडेसे त्यामध्ये गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते पाणी आपल्याला आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या बिछानावर शिंपडा आणि नंतर त्या हे नियमितपणे करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमितपणे असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते. अशा व्यक्ती लक्ष्मीच्या रूपेने गरिबीतून राजा होतो. असे देखील मानले जाते की मृत्यूसमयी व्यक्तींच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. नंबर 5. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर ही कामे नक्कीच करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमानजींचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर त्यांचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्यांचे दर्शन केल्याने माणसाच्या जीवनात प्रगती होते. सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वीमध्ये जे आशीर्वाद घ्या, त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या द्विधाही दूर होऊ लागतात. सकाळ तसे सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा. आता जाणून घेऊया सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये खायला हवी.
1. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा तांदळाचे 4 दाणे नक्कीच तोंडात टाका. यामुळे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. 2. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. यामुळे तुम्ही जे कामे कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम यशस्वीपणे पूर्ण होईल. नंबर 3. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्की आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी गोड खाणे सर्वोत्तम चांगले मानले गेले आहे. यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. भगवान श्रीकृष्ण असेही म्हणतात की कपाळावर चंदनाचे तिलक लावल्याने माणसाला विजय प्राप्त होतो. म्हणूनच कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्याचे काहीही वाईट होत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुमचे काहीही करू शकत नाही. त्यामुळे अशी व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की जी लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करतात त्यांना घर, परिवार आणि समाजामध्ये मानसन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे ही शुभ मानले जाते. या उपायांनी कामामध्ये यश मिळते, त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते, त्यांना सुखसमृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात घरातल्या देवदेवतांची पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी, धूप दीप लावावा आणि दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. याचबरोबर सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्कीच काळजी घ्यावी, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद, कटुशब्द आणि अपशब्दांचा वापर होतो. हे पती पत्नीमध्ये असो किंवा आई वडिलांमध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवाद होतात त्या घरात माता लक्ष्मी लगेचच निघून जातात. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे.
ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करते. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्याकडे नक्की पाहावे. असे मानले जाते की आपल्या दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून दररोज गायीची पूजा केली आणि तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळ फिरकतही नाही. जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्याची बुद्धी देखील विकसित होते. तर ही होती ती कामे जी सकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करावीत. तसेच आता आपण पाहूया की जर तुम्हाला अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी तुम्ही अवश्य करा. 1. कोणताही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापूराला विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी घरामध्ये कापूर नक्की जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते 2 पट अधिक परत मिळते. जर तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान असेल. उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडार भरून राहतात. नंबर 2, सकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंग टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असे केल्याने घरामध्ये भरभराट येण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवतात तेव्हा तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडेसे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी. भाकरीसोबत गुळाचा खडा नक्की असावा. तसेच दररोज पक्ष्यांना खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये. असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही.
नंबर 3, जेवणाची थाळी नेहमी पाट, चटई किंवा टेबलावर सन्मानाने ठेवावी. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे राहू शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. नंबर 4, कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्यांची नजर पडणार नाही. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. नंबर 5, घरातील स्त्रीचा सन्मान करा. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा फाटलेला खिसा दुरुस्त करून घ्या. पैशाचे पाकिट किंवा पैसे पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. खोटे बोलल्याने बरकत नष्ट होते. आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. नंबर 6, तिजोरीत हळकुंडाच्या काही गाठी पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. त्यासोबत शंख, चांदी, तांबे इत्यादींची नाणे ठेवा. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तराची बाटली, अगरबत्तीचं पॅकेट, चंदनाच्या काड्या ठेवा, ज्यामुळे तिजोरीत सुगंध टिकून राहील. नंबर 7, सायंकाळी काही अनिष्ट शक्ती प्रभावी होतात. त्यामुळे या काळात काही नियम सांगितले आहेत. या काळात झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, अश्लील किंवा खोटे बोलणे, राग करणे, शाप देणे, शपथ घेणे, प्रवासासाठी बाहेर पडणे, पैसे देणे किंवा घेणे, रडणे, उंबऱ्यावर उभे राहणे हे सर्व टाळायला हवे. या नियमांचे पालन न केल्यास घरातील बरकत नष्ट होते, तर दुसरीकडे व्यक्ती अनेक संकटांमध्ये अडकतो. नंबर 8, जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम भगवान हनुमानजींकडे आपले पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचा. 5 मंगळवार वडाच्या पानावर कणकेचा दिवा लावून हनुमानजींच्या मंदिरात लावा. यामुळे हनुमानजींची कृपा नक्कीच होते आणि हनुमानजींची कृपा झाली तर पहिली ग्रहदशा सुधारतील आणि नंतर धनप्राप्तीचे मार्ग सुधारतील. नंबर 9, घरातील वस्तू व्यवस्थितपणे ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराबाहेर दरवाजाच्या आसपास स्वस्तिक काढा आणि त्यावरती हळदी कुंकू लावून दिव्याने त्याची आरती करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा आणि घराचे वातावरण सुगंधी ठेवा. जे नित्यपूजा करतात आणि तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात स्थायी लक्ष्मीचा वास असतो. नंबर 10, पिंपळाच्या झाडामध्ये देवतांचा वास असतो. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडांमध्ये काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध, गूळ, स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून अर्पण करा. यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करत राहिला तर हळूहळू दुर्भाग्य दूर होते.
यामुळे तुम्हाला धनलाभ होतो आणि सर्व अडकलेली कामे पूर्ण होतात. जर घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी कापुराचा एक तुकडा न जाळता तसाच ठेवा, यामुळे वास्तुदोषही दूर होतो. ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.